परवा मी ज्या वेळेला म्हणजे माझं माझे जे लेटर गेलेले आहेत आणि आता ते सीपी ऑफिस असेल किंवा मंत्रालयातनं ते येत आहेत आणि मला तुम्हाला हे बऱ्याच जणांना माहिती असेल की ज्या वेळेला आपण तक्रारी अर्ज करतो त्यावेळेला मंत्रालयात केला असेल किंवा सीपी ऑफिसला केला असेल किंवा महिला आयोगाला केला असेल तर ते स्थानिक पोलीस स्टेशनला येत असतं. आणि ज्या वेळेला आता ते स्थानिक पोलीस स्टेशनला माझे अर्ज यायला लागले की ह्यांचं काय म्हणणं आहे, चौकशी करा आणि त्यांना योग्य तो न्याय देण्याचा प्रयत्न करा. मला ज्या वेळेला पोलीस स्टेशनला बोलवण्यात येतं, मला महिला आयोगाच्या. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना असायलाच. तर परवाच्या माझ्या व्हिडिओला बऱ्याच अशा कमेंट आल्या आहेत ना की स्वतःला काय समजतेस तू, तू स्वतः कोण आहेस, तर स्वतःला काय तू <laughs> देवी समजायला लागली का? तर अरे निर्बुद्धी लोकांना सगळ्यात महत्वाचं निर्बुद्धीच म्हणावं लागेल रे तुम्हाला, कारण तुम्हाला जर बुद्धी असती ना तर तुम्ही हे असं बोललेच नसते. तर निर्बुद्धी लोकांनो थोडस थोडस जास्त नाही, डोकं वापरा रे, थोडस डोकं वापरा. हम्म मी सांगितलं जगातली प्रत्येक स्त्री ही आदिमाय शक्तीचंच रूप आहे. अरे आहेच आहेच, मान्यच करावं लागेल. आणि मला काही फरकही पडत नाही त्यांनी. उलट या सर्व लोकांची मी फार आभारी आहे की त्यांच्यामुळे त्यांच्यामुळे मला सहन करण्याची शक्ती निर्माण झाली आहे. म्हणजे मी खरं सांगते, मी आयुष्यात कधीच मागं फिरून बघणार नाहीये, अजिबात नाही, किंवा खचून तर अजिबातच जाणार नाहीये. या दोन वर्षामध्ये माझ्यासोबत ज्या काय गोष्टी घडल्यात ना, ज्या काय घटना घडल्यात, जे काय वागणूक मला या क्रूर बुद्धीच्या लोकांनी दिली आहे, या मुघली विचारांच्या लोकांनी दिली आहे, त्यामध्ये अगदी इतकी सहनशीलता माझ्यामध्ये निर्माण झाली आहे ना की मी खरं सांगते, खूप खूप म्हणजे अगदी अ परवा मी ज्या वेळेला म्हणजे माझं माझे जे लेटर गेलेले आहेत आणि आता ते सीपी ऑफिस असेल किंवा मंत्रालयातनं ते येत आहेत आणि मला तुम्हाला हे बऱ्याच जणांना माहिती असेल की ज्या वेळेला आपण तक्रारी अर्ज करतो त्यावेळेला मंत्रालयात केला असेल किंवा सीपी ऑफिसला केला असेल किंवा महिला आयोगाला केला असेल तर ते स्थानिक पोलीस स्टेशनला येत असतं. आणि ज्या वेळेला आता ते स्थानिक पोलीस स्टेशनला माझे अर्ज यायला लागले की ह्यांचं काय म्हणणं आहे, चौकशी करा आणि त्यांना योग्य तो न्याय देण्याचा प्रयत्न करा. मला ज्या वेळेला पोलीस स्टेशनला बोलवण्यात येतं, मला महिला आयोगाच्या ऑफिसला बोलवण्यात येतं, त्यावेळेला मी त्यांना एकच बोलते की आता मला इच्छाच राहिली नाही कुणावर कारवाई व्हावी याची सुद्धा, आणि कुणावर कारवाई करावी अशी माझी भावना नाहीये आता. मला आता काही वाटत नाही या गोष्टींचं. इतकं दगड या लोकांनी मला करून ठेवलंय. आणि या सगळ्या गोष्टींमधनं एक समज तर मला अगदी अशी आली आहे ना की मीच इतरांना सांगत होते की ज्या वेळेला अशा काही अफवा पसरल्या जातात, पसरवल्या जातात किंवा ट्रोल केल्या जातं किंवा त्रास दिला जातो, त्यावेळेला मी ज्या वेळेला मला कुठल्या महिला भगिनींचे फोन यायचे ना, मी त्यांना समजवायची की अरे जाऊ दे, तू आहे का ती, तू तसं काही केलेलं आहे का, मग स्वतःला लावूनच घ्यायचं नाही, आपण लावूनच घ्यायचं नाही ते. हे मी दुसऱ्यांना समजवत होते. मग आता मी का मला लावून घेते, मी हे दुसऱ्यांना समजवत होते ना. असं मला ज्या वेळेला माझी मला समज आली ना त्यावेळेला मी नॉर्मल होत गेले या गोष्टींमधनं. आणि आता तर अगदी खूपच खूपच समंजस झाले मी म्हणायला हरकत नाहीये की माझं काम मात्र मी सोडणार नाही. चूक करेल ना त्याला मी सुनावणार. हो, ती दैवी देण आहे देवाने मला दिलेली, प्रत्येकाला ते बोलता येत नाही. त्यामुळे बऱ्याच बऱ्याच नाही म्हणता येणार, एक चार पाच बोटावर मोजणाऱ्या ज्या युट्यूबवर सतत पडलेल्या असतात अं भीकमाग्या बायका पोटभऱ्या, त्या माझ्यावर बोलत असतात आणि मला काही फरक पडत नाही त्याचा. माझे समर्थक मला बराच वेळा हे बोलत असतात की ताई तुम्ही यांना उत्तर द्या, आणि मग ज्या वेळेला मी त्यांना समजावून सांगते ना, लेवलच नाहीये, मी कुणाला उत्तर द्यावं, तुम्हाला असं वाटतं का ज्यांची लेवल नाही त्यांना मी उत्तर द्यावं? त्यावेळेला मग ते लोक हा ताई खरंय असं ती लोक बोलतायत. आणि मग त्यामुळे मला काही फरक पडत नाही कोण काय म्हणताय ते, कारण मला काय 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 लांछन माझ्यावर जे लावले गेले, जी माझी बदनामी करण्याचा प्रयत्न केला गेला, ती मी नाहीच आहे. कारण त्या गोष्टी माझ्यासोबत घडलेल्या नाहीये. अ जे जे मला बोलले गेलं ते मी कृत्य करत नाहीये, त्यामुळे मी मला का लावून घेऊ त्या गोष्टी. हे असे एक समज माझ्यामध्ये अ आलेली आहे आणि खूप सारी जास्त आलेली आहे. त्यामुळं अ लगे रहो. आणि फार बरं वाटतं, चल माझ्या नावाने कुणाचं तरी पोट भरतंय, माझ्या नावाने कुणीतरी फेमस होतंय, माझं नाव ज्यांच्या नावावर मी थुकतही नाही, थुकणंही पसंत करत नाही, कळलं ना. माझी थुंकी पण मी त्यांच्या नावावर वायाला नाही. मी गु असतो ना गु, त्याच्याकडे बघून थुंकील, पण यांच्याकडे बघून थुंकणार नाही. हा, ही त्यांची हेच नाही, पात्रताच नाही. पण त्या मात्र <laughs> बऱ्याच दिवसापासून माझ्या नावावर जोगवा मागतायत, तर मागा, हरकत नाही. अं, राहिला विषय, हो, मी मला अगदी सगळ्यात वेगळी समजते, हो आहेच मी वेगळी. मी कुणाला ओरबडून खात नाहीये रे, बरं का. मी कधी कुणाला ओरबडलं नाही, अगदीच अगदीच अजिबात ओरबडलं नाही. हो, अ, माझी ती मानसिकता नाहीये, माझी ती माझे संस्कार नाहीयेत.
नाही, मला कुणाच्या घरचा एक घासही नकोय, कुणाच्या ताटातला अजिबात नको. मला माझ्या ताटात जे वाढलेलं आहे ना तेच हवंय, अशातली मी आहे. किंवा प्रामाणिकपणे अ, मी ज्या क्षेत्रात काम करते ना अ, तिथे मी ज्यांच्यासोबत असते ना त्यांच्यासोबत खूप पारदर्शक वागते. अ, मी कधीच कुणाला फसवत नाही. मला ह्याचा फार अभिमान आहे. अजिबात नाही, फसवायचं नाही. मी वारंवार सांगत असते की तुम्हाला तेवढ्या वेळापुरतं समाधान मिळतं कुणाला फसवलं म्हणजे, परंतु तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही इथून जाताय ना ते पुन्हा इथंच येता. ही पृथ्वी गोल आहे, ही गोल आहे, चौकोनी नाही, ही गोल आहे बरं का. आणि मग इथनं गेलेला तो पुन्हा इथेच येतो ना. पण ज्या वेळेला तो इथून जातोय ना आपल्या जवळून, त्यावेळेला त्याला काही ओरडून सांगण्याची गरज नाहीये. ज्यावेळेला तो पुन्हा इथं फिरून येतो ना त्यावेळेला त्याला सांगायचं, नाही बाबा, माझा उद्देश वाईट नव्हता बरं का. हो, माझी भूमिका वेगळी होती तुमच्यापेक्षा, पण माझा उद्देश हा वाईट नव्हता. आणि अ, खूप सारे अनुभव आतापर्यंत मला अगदी अ, शेकडो, हजारो, लाखो अनुभव मला आलेत की अ, अगदी अगदी खूप वेळा असं होतंय ना, अ, गल्लत होती माझ्याकडनं, फसवणूक नाही म्हणता येणार आहे, गल्लत होती माझी की समोरचा मला काय समजतो अ, हे हे मी जाणूनच घेत नाही. आणि अगदी त्याच्याबद्दल मात्र इतकं भरभरून भरभरून अ, बोलत असते त्याच्यावर, त्या व्यक्तीला खूप सारं माझ्याकडनं तरी मी खूप पारदर्शक राहण्याचा प्रयत्न करत असते त्यांच्यासोबत. परंतु आतापर्यंत मला खूप अनुभव आले तसे की माझ्या अ, या स्वभावाचा की हिला काही कळतच नाही असं वाटतं बऱ्याच जणांना, की काम करत असताना किंवा काही गोष्टींबद्दल मला काही कळत, अरे महाराष्ट्रात असं गाव नाही की तिथे संगीता वानखेडेचं नाव नाही, मान्यच केलं पाहिजे ते. त्यामुळं तुम्ही कुठेही जाऊन काहीही घाण करायला लागलात, माझ्यासोबत तुम्ही काम करतायत आणि तुम्ही माझ्या सोबत असताना मला फसवण्याचा प्रयत्न करतायत आणि तुम्हाला असं वाटतंय मला कळ कळत नाही ते, मी वेडी आहे, तर सगळ्यात महत्वाचा हा खूप मोठा तुमचा भ्रम आहे. मी बघत असते, बघत असते, ठीक आहे, किती आणखी ही व्यक्ती खालची पातळी गाठते, किती आणखी खालची पातळी गाठते, किती आणखी खालची पातळी गाठते, हे मी बघत असते. हा, आणि नंतर मग मी माझा निर्णय घेत असते की नाही, आता नाही, आता स्टॉप, बरं का, आता स्टॉप. आणि मी तिथनं एक्झिट घेत असते. मग मी हाही विचार करत नाही की मला त्रास होईल, आता यांची झुंड जास्त आहे, ह्यांची संख्या जास्त आहे, मला त्रास देतील, अजिबात नाही.
अजिबात मी त्या गोष्टीला घाबरतच नाही बघा, बिलकुल. हो, अजिबात नाही. घाबरणं माझ्या रक्तातच नाही. कारण मी काही चुकीचं करत नाही हे मला माहिती आहे. माझा हेतू चुकीचा नसतो हे मला माहिती आहे. माझी भावना स्वार्थी नसते हेही मला माहिती आहे. त्यामुळे मी माझ्या विचारांवर ठाम असते, माझ्या भूमिकेवर ठाम असते आणि त्यामुळे तुम्ही लोकांनी कितीही प्रयत्न केले असे झुंड बनवून मला खाली ओढण्याचा, तरी मला काही फरक पडणार नाही. हा, काय असतो माहिती का, जरी आपण अ, चुकीच्या लोकांसोबत जोडल्या गेलो तरी त्यांच्यासोबत टिकत नाही ना, हे फार महत्वाचं आहे. आणि तुम्ही स्वतःहून बाजूला झालात ना, हेही तेवढंच महत्वाचं आहे. माझ्या आयुष्यामध्ये आतापर्यंतचा माझा इतिहास आहे, माझ्या जवळून कुणी लांब गेलं नाहीये, तर माझ्या जवळ जोडलेले लोक आहे ना, मी त्यांना लांब केलेले. ए बाबा, अजिबात नाही. हम्म कुणी मला लांब केलं नाही, लक्षात घ्या. आतापर्यंतचा इतिहास आहे की मला कुणीच दूर केलेलं नाही, पण माझ्यासोबत जोडलेले लोक ते चुकीचे आहेत. ज्या वेळेला हे कळतं त्यावेळेला मी मात्र त्यांच्यापासून दूर होत असते की बाबा तुम्ही तुमचं काम करा, माझं मला करू दे. आणि तेही न भांडता, ही माझी सवय आहे.